ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्हाला स्मशानभूमी झालीच पाहिजे, पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मला जर जागा नसेल तर याच्यानंतर आम्ही अंतिम निधी ग्राम समोर ग्रामपंचायत समोर करण्यात येईल. दुसरी आम्हाला जागा नाही, दुसरा पर्याय
हा हा
आम्हाला स्मशानभूमी पाहिजेच म्हणजे पाहिजे.
त्या भूमी पाहिजे पाहिजे. तात्काळ पाहिजे, तात्काळ.
अकोली ग्रामस्थांची स्मशानभूमी विना होत आहे हेळसांड, जागा उपलब्ध नसल्यामुळे निधी धुळकात. हिंगोली प्रतिनिधी. हिंगोली जिल्ह्यातील वसमत येथील अकोली हे साडेतीन ते चार हजार लोकवस्तीचे गाव असून मराठा बहुल गाव आहे. साधारणतः साडेचार हजार लोकवस्तीचे हे मोठे गाव असून येथे स्मशानभूमीत नसल्यामुळे गावातील एखादा इसम दगावला तर अंत्यविधी कुठे करावा असा फार मोठा प्रश्न निर्माण होतो. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे तर अंत्यविधी करावा कसा हा मोठा यक्ष प्रश्न अकोली ग्रामस्थांच्या समोर उभा टाकला आहे. वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांनी अकोली येथील स्मशानभूमीसाठी शासन स्तरावर पाठपुरावा करत पंधरा लक्ष रुपयांचा निधी यापूर्वीच मंजूर करून आणला होता. पण स्मशानभूमीच्या जागेविषयी वाद निर्माण झाल्याने तो निधी तसाच धुळकात पडला असल्याची माहिती यावेळी ग्रामस्थांनी दिली. शासनाने तात्काळ ग्रामस्थांची अडचण लक्षात घेत स्मशानभूमीचा प्रश्न मार्गी लावावा, नाहीतर यानंतर गावात कुणाचं निधन झालं तर ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर अंत्यविधी करण्यात येईल असा इशारा यावेळी संतप्त गावकऱ्यांनी प्रशासनाला दिला आहे. अकोलीच्या ग्रामस्थांनी मराठा टाइम्सच्या प्रतिनिधींशी साधलेला संवाद पुढीलप्रमाणे. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, अकोली, हिंगोली.
गावामध्ये अ, स्मशानभूमी नाही आहे आणि त्यासाठी अनेक वेळेस ग्रामस्थांना त्रास होतोय. काय नाव आहे तुमचं, काय समस्या आहे, काय सांगा?
माझी वसंत अशोकराव कदम. परवाच्या दिवशीच माझी आजी वारली. एक दिवस अडकून आज माझा भाऊ वारलाय. साहजिक आहे, दोन दिवस पाऊ पाऊस नव्हता म्हणून साहजिक माझ्या आजीला शेताकडे नेलं, हे चाललं. पण आज माझा भाऊ वारला, पाऊस पडलाय, कसं न्यायचं? आणि गावामध्ये आमच्या स्मशानभूमी नाही. जी आजवर स्मशानभूमी होती ती कोणातरी सातबारा आहे म्हणून जे मालक होता ते मला बरोबर आहे, ती सातबारा आहे म्हणून त्यानं नाकार केलाय. नाथराव कदम यांना पण योजना आणली होती स्मशानभूमीची. याच्या अगोदर उमाकांत सरपंच हे होते, त्यावेळेस त्यानं पत्रपित्र आणून ती एक पहिली होती. आणि याच्यानंतर आता योजना आणून बी आम्हाला आता माहीत झालं की आमच्या गावाला आत्तापर्यंत स्मशानभूमी ही नाहीच. ही आमची निव्वळ फसवणूक केलेली आहे.
मग हे हे किती वर्षापासूनचा त्रास आहे?
आज कमीत कमी समजा चाळीस वर्षापासून झालेला आहे, पण आज आजच्या दहा वर्षापासून आज आज आम्हाला माहीत झालं की आमची स्मशानभूमी आम्हाला स्मशानभूमी नाहीच. एवढं मोठं आमचं गाव असून साहजिक आहे, मी एक माझ्याकडे एक समजा जमीन आहे म्हणून साहजिक आहे, मी घरच्याला कोणाला नेऊ. काही काही असे लोक आहेत की जे भूमी नाहीत, त्यांनी नेमकं न्यायचं कुठेही लास.
नेमकी मागणी काय आहे आपली?
मागणी म्हणजे का आम्हाला स्मशानभूमीची अत्यावश्यकता आहे. आज समजा मा माझा भाऊ वारला, मी कुठून कसं नेऊ आणि त्याला कसं नेऊ? आज माझ्या शेताकडे न्यायला कोणता रस्ता नाही, कोणता काही नाही, पूर्ण पाणी झालेलं आहे.
सांगा याच्यामध्ये काय करायचं आम्ही तरी? कोणी गावाला बोलायला तयार नाही. एकमेव समजा मला दुःख आहे म्हणून मी आज बोललो आणि जे ते सत्य घटना आहे तुम्ही जा पहा, तुम्ही लाईव्हमध्ये. आज माझा भाऊ आता मी नेणारच आहे तिथं, तुम्ही पहा लाईव्हमध्ये काय परिस्थिती तिथली आहे. आज आमच्या घरचे भाऊ बंद पूर्ण तिथं गेले, साफसफाई केली, झाडं बिडं तोडले, एका कड्याला कॅनलच्या कड्याला आम्ही जाळायलो.
प्रमोद साहेबराव कदम, अकोली इथला रहिवासी आहे मी.
हां. हं.
आमच्या इथं एवढे समाज असून आमच्या इथं अंतिम विधीला आम्हाला जागाच नाही स्मशानभूमीसाठी.
सुधाकरला बोलू दे.
आता एकदाच आम्ही कुठेही आम्ही परीने करतो, नंतर या व्यतिरिक्त अंतिम विधी कोणाचं जर झालं
ए सुधाकर, ए सुधाकर.
हं.
तर सरळ आम्ही ग्रामपंचायत पुढे करू. श्री आम्हाला जागाच नाही, ग्रामपंचायतनं जागा द्यावं नाही गव्हर्नमेंटनं आम्हाला जागा द्यावं.
हं.